hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजले दहा. शिवांश गेला आहे स्कूलमध्ये, त्याला सकाळी पोहे केले होते टिफिनवरती आणि त्याला स्कूलमध्ये पाठवलं. मिस्टर घरी आहेत, त्यांचं त्यांचं काम करत आहे. अद्विक झोपलेला आहे आणि आता सकाळचे दहा वाजले, तर मिस्टर घरी आहे म्हटल्यावर नाश्ता होतो, तर चहा वगैरे पिला, घरातले कामं वगैरे आवरले, फ्रेश वगैरे झाले आणि त्याच्यानंतर म्हटलं आता नाश्ता बनवायला घ्यायचा. नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. नाश्त्यामध्ये मी आज बनवणार आहे shegaokachori, जी मी पहिल्यांदा बनवणार आहे. कशी होणार काय होणार ते मलाही माहीत नाही, पण बनवून बघण्याचा प्रयत्न करणार आहे आज. जोपर्यंत आपण कुठलाही नवीन पदार्थ बनवून बघत नाही, जो आपण बनवला नाही तोपर्यंत आपल्याला तो बनवता येणार नाही. बघू किती चांगले होते शेगाव कचोऱ्या, ज्या आमच्याकडे फेमस आहेत त्या. मैदा होता घरी, मी गावाला गेले होते ना तेव्हा आई आईकडून मी राशनमध्ये जे पॉकेट मिळाले होते मैद्याचे रव्याचे मी आणले होते, तर ते आहे पॉकेट घरी, मग त्याच मैद्याचा वापर करावा मग म्हणून मग म्हटलं की आज कचोऱ्या बनवाव्या आणि तुमच्यासोबत शेअर करते कसे बनवते काय बनवते. तर हे बघ, हे आहे राशनमध्ये मिळालेलं मैद्याचं पॉकेट. तर आता मी हे ना फोडते आणि बघते क्वालिटी कशी आहे काय आहे तर, आणि त्यानंतर मग याला वाटून घेते. हां, दोन वाटीच्या जवळपास मैदा आहे, तेवढा होऊन जाते. आणि मैदा चांगलाच आहे, जसं आपण मार किराणा दुकानातून किंवा मार्केटमधून जसा विकत आणतो ना सेम तसाच आहे. त्याच्यात मोहन टाकायचं आहे, तर ते थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये चवीपुरतं. मी एवढं हे जे छोटं भांडं दिसतंय ना तेलाचं तेवढं भरून घेतलं आहे, पण एवढं तेल टाकणार नाही मी, अर्धं टाकणार आहे, अर्धं भांडं तेल टाकणार आहे. त्याला खुसखुशीत झाल्या पाहिजे ना आपल्या कचोऱ्या म्हणून. चला, आणि हे चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे असा गोळा झाला पाहिजे मिक्स केल्यानंतर, तेव्हा आपल्या कचोऱ्या खुसखुशीत होणार. चला मी आहे ना पीठ चांगलं मळून घेते. जास्त टाईट पण नसलं पाहिजे आणि जास्त पातळ पण नसलं पाहिजे, असं मीडियम असं पीठ ना चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा गोळा तयार होत आहे, म्हणजे मोहन चांगलं बसते. जे मी कचोरीसाठी पीठ भिजवलं होतं ते बघा किती छान असं भिजवून झालं आहे. ते वीस मिनटं किंवा अर्ध्या तासाच्या जवळपास ना मुरायला ठेवून देते आणि मसाल्याची तयारी करते. तर आता ना मी कचोरी बनवण्यासाठी जो मसाला लागते त्याची तयारी कर केली आहे. म्हणजे ती लसूण मिरची आणि थोडंसं ना जिरं घेतलं आहे वाटण्यासाठी. आणि मी थोडीशी मुंगाची डाळ सकाळी भिजायला टाकली होती, ती भिजून तयार आहे, तर ती पण मी बाहेर काढून घेतली. आणि इकडे ना मसाल्यामध्ये टाकायला थोडेसे धने, थोडीशी सोप आणि थोडंसं जिरं भाजून घेत आहे, म्हणजे अजून चांगला फ्लेवर येणार म्हणून. जास्त भाजून नाही घ्यायचं, हलकं हलकं भाजून घ्यायचं आणि जास्त पावडर नाही तयार करायचे. सोप, धने आणि जिरं जे भाजत आहे ना त्याचा स्मेल खूप छान येत आहे. हे सगळं मी मिश्रण मी एकत्रच वाटून घेणार आहे. वाटून झालेला आहे भाजलेला मसाला.
आता मसाल्यासाठी आपल्याला बेसन लागणार आहे. चला बेसन काढून घेते आणि मसाला फोडणी देते. आता याच्यामध्ये जिरं मोहरी काहीच नाही टाकावं लागत. जो मसाला वाटून ठेवला आहे ना तोच आपण टाकून देऊ. खूप सोपा आहे. तेल गरम झालं, आता टाकला मसाला. मसाला झाला. आता याच्यात मी तिखट टाकते, थोडंसं गरम मसाला टाकते, हळद, मुंगाची डाळ टाकून दिली मी. आता मी याच्यात बेसन टाकते, मीठ टाकून देते. हे चांगलं तेलामध्ये चांगलं परतत राहायचं आणि मुंगाची डाळ पूर्ण चांगली शिजलीच पाहिजे जरुरी नाही आहे. आणि आता ना थोडंसं मी टाक थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, कारण ते जे बेसन आहे ना ते असं तेलामध्ये जरी आपण शिजवलं तरी ते कच्चंच लागते, म्हणून तो चांगलं शिजल्यासारखं लागलं पाहिजे ना, म्हणून थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडं थोडं पहिल्यांदाच बनवत आहे पण आनंद पहा तोंडावर माझ्या. तर हा बघा आपला मसाला, कलर बघा किती भारी आला आहे. चला जास्त वेळ शिजवावं लागत नाही, पाच मिनटं शिजलं शिजवा शिजवायचा. तोपर्यंत मी कचोरीसोबत खायला तळलेल्या मिरच्या पाहिजे, मिरच्या कट करून घेते. मिरच्या पण कट करून तयार आहे, फक्त आता तळून घ्यायच्या. तर चला मसाला शिजला की बोलते तुमच्यासोबत. बघा बाळ उठलाय <laughs> झोपेतून, आत्ता सकाळी उठलं होतं, परत झोपलं होतं, दुसऱ्यांदा झोपलं होतं, तर आता उठला आता, कारण तर अकरा साडेदहा वगैरे वाजले असतील, बघितलं नाही मी अजून नेमका टाईम. आणि मिस्टर गेलेत बाहेर, त्यांना पाहिजे टोमॅटो सॉस कचोरीसोबत खायला, कारण ते तिखट वगैरे खात नाही. मी मिरच्या माझ्यासाठीच तळायला घेणार आहे आणि मिस्टरांना टोमॅटो सॉससोबत ते कचोरी खातील, थोडी खातील एखादी मिरची वगैरे. तर हे बघा मिस्टर आलेत टोमॅटो सॉस घेऊन बाहेरून, कारण तो घरी नव्हतं, संपलं होतं, तर मग पाहिजेच होतं आता खायला, तर ते घेऊन आले. चला तर आता ना कचोऱ्या करायला सुरुवात करते. एक गोळा घेतला आहे छोटा, आता आपल्याला याच्यातनं सारण भरायचं आहे. सारण भरून थोडीशी हलकी लाटून घ्यायची आणि मग कचोरी तयार करून ती याच्यात टाकून द्यायची.
आपल्याला जशी जमते तशी बनवायची, असं नाही की जरुरी नाही हॉटेलसारख्याच बनल्या पाहिजे. घरच्यात आणि हॉटेलमधल्या जेवणात फरकच असतो नेहमीच, हो की? मग मग हॉटेलसारखंच पाहिजे ना, तर मग हॉटेलमध्ये जाऊन खायचं, घरी बनवायचंच नाही. पण मला आवडते घरचं खायला, कारण तर आपल्या घरचं कसं असतं म्हणजे चांगल्या तेलातलं आणि चांगल्या हाताचं तरी आपण बनवू. पहिल्यांदाच बनवत आहे आणि पहिली कचोरी कशी होती माहीत नाही आता. चला चला, तेल चांगलं गरम आहे. कचोरी सोडले पहिली पहिली कचोरी तळत आहे, तोपर्यंत दुसरी कचोरी तयार करते. छान फुगत आहे, हे बघा दोन्ही बाजूनी छान फुगली आहे आणि छान भाजून झाली आहे दोन्ही बाजूनी. म्हणजे कलर बघा किती छान असा सोनेरी आला आहे. तर पहिली कचोरी तळून तयार आहे. एक कचोरी उचलून ठेवली, मस्त फुगली. मिरच्या तळून झाल्या. एक झाली कचोरी, अजून एक कचोरी करते आणि मिस्टरांना खायला देते. चला तर दुसरी पण कचोरी तयार आहे. आता बेटा तर आपली ना दुसरी पण कचोरी तयार आहे. आता घेते डिशमध्ये. वा, मिरची मिस्टरांसाठी आणि टोमॅटो सॉस. चला तरी बघा कचोरी सॉ टोमॅटो सॉस आणि मिरची तर तयार आहे. मिस्टरांना आता खायला देते. चला
बापरे, गरम गरम.
गरमच आहे, आता तळून आणली. खुसखुशीत झाली ना, तोडून पा. हा ते बघा मिस्टर बसले आता खायला, नदविक बघा त्यांना मागत आहे. तुला देऊ थोडं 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 थोडं. तर चला आता ना गरम गरम खाता येते, यांच्यासाठी गरम गरम तळून पहिले यांना खाऊ घालते आणि त्याच्यानंतर मी माझ्यासाठी तळणार आहे. आणि शिवांशला पण आता थोड्या वेळात घ्यायला जाणार खाल्ल्यानंतर, मग शिवांश पण गरम गरम कचोऱ्या खा खाणार. तर चला तर बनवता येते तुमच्या बायकोले कचोऱ्या, जमल्या का? तर चला मिस्टर आता तिकडे बसलेत कचोऱ्या खायला. मी टेस्ट करून बघितली, भारी झाली. आणि आता मी बाकीच्या कचोऱ्या करते. आमच्या अमरावतीकडे ना दही खट्टाई त्याच्यामध्ये टाकून शेव वगैरे कांदा वगैरे कांद्याची पात वगैरे टाकून देतात खायला. इतके भारी लागते ना ते, इतकी भारी बनवून देतात ना तिकडे कचोरी की असं वाटते की खातच राहावं परत परत. हं अद्विक बघा किती आवाज करते, पप्पाला मागत आहे तो खायला, द्या मला. बघा ही आहे माझी डिश आणि आता मी पण खायला घेते. आपल्या कचोऱ्या मस्त फुगल्या आहेत दोन्ही बाजूने, अशा खुसखुशीत झाल्या, खूपच भारी. इतक्या भारी कचोऱ्या झाल्या ना की काही विचारायचं काम नाही. पहिल्यांदाच केल्या पण खूपच छान झाल्या. माझीच मी तारीफ करत आहे.
सोबत मिरची. तर चला आता मी पण मस्त गरम गरम कचोरी खाते. मिस्टरांचं पण होतच आलंय. तर चला खाऊन झाल्यानंतर बोलते. आता ना शिवांशला आणायला गेले मिस्टर स्कूलमध्ये, तर शिवांश येईल थोड्या वेळामध्ये, तर त्याच्यासाठी सुद्धा कचोऱ्या लागणार आहे. माझं खाऊन झालंय ना, शिवांशसाठी मी कचोऱ्या करून घेते. आणि आज ना मैत्रिणीच्या घरी पण जायचं आहे, हळदी कुंकवाला बोलवलं तिने, तिकडे जायचं आहे. तर जाताना तिच्यासाठी सुद्धा मी कचोऱ्या घेऊन जाणार आहे, कारण तर ती जळगाव साईडची आहे, तर तिला कचोऱ्या आवडते, तर तिच्यासाठी सुद्धा कचोऱ्या घेऊन जाते जाताना. म्हणजे तर आता ना इकडे बघा शिवांश बसलाय कचोरी खायला. शिवांश कशी झाली सांग? चांगली झाली. तर चला आता ना तयारी झाली आहे, माझी पण झाली आहे, शिवांश अद्विकची पण झाली आहे. अद्विक आणि मीच जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे, शिवांशला घरीच ठेवणार आहे कारण तर त्याचे पप्पा आहे, तेव्हा पप्पा आहे त्याचे. तर चला आणि इथे ना ह्या बॅगमध्ये बघा इथे घेतलेत कचोऱ्या मैत्रिणीसाठी. तर चला आता तिच्या घरी जाते आणि बोलते तुमच्याशी. चला तर आता निघालो आम्ही मैत्रिणीच्या घरी, आता पोचते थोड्या वेळामध्ये. आता मैत्रिणीच्या घरी पोचले. हे बघा अशी अद्विक खेळत आहे इथे आणि मैत्रीण आहे तिकडे. हे घे स्वाती, जा मुलींसाठी पण खाऊ आला बिस्किटची पुढे पोरींना काढून घे आणि घे खाले तू. अरे वा, हुशार झाली, हुशार झाली, काही खरं नाही.
हे घ्या बाई आमच्या कन्या हळदी कुंकाची भेट.
चला तर मग आता ना हळदी कुंकू वगैरे घेऊन झालाय आणि आता मी निघते घराकडे जाण्यासाठी. तर सरळ आता घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता घरी आले मी अद्विकला घेऊन. शिवांशला यावेळी न नेलंच नाही मैत्रिणीकडे, अद्विकलाच घेऊन गेली होती मी. आणि म्हटलं पटकन येणं होणार, पण पटकन कशाला बराच वेळ थांबले तिथे मी. एक वाजता गेले होते, चार वाजून गेले होते घरी आल्याला. तर मिस्टर होते घरी, त्याच्यामुळे मग आता परत चहा ठेवते. तर चला आता आम्ही चहा घेतो. हां बरं बरं, चहा आता झाली आहे, आता घेते गाळून. चला तर मिस्टरांना देते, त्यानंतर मी घेते. तर मी पण चहा पिते आणि चहा पिल्यानंतर बोलते तुमच्याशी. मैत्रिणीच्या घरून हळदी कुंकू पण घेऊन आले, वाण दिला तिनं. आणि घरी आले, आल्यानंतर चहा वगैरे ठेवला. हा व्हिडिओसुद्धा इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.